Solapur शहरातून होणाऱ्या जड वाहतुकीमुळे अनेकांचा जीव सोलापूरकरांना गमवावा लागला आहे. याच जड वाहनांना आता वेग मर्यादा तसेच जीपीएस लावण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. जड वाहनांना डॅशबोर्ड कॅमेरा, वेग मर्यादा, जीपीएस प्रणाली बसवण्यासाठी संबंधित मालकांना पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. त्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या असून पंधरा दिवसांच्या कालावधी संपल्यानंतर शहर वाहतूक विभागाकडून वाहनांची तपासणी केली जाणार आहे. नियमांचे पालन करत नसेल त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल. तसेच सध्या वेगाची मर्यादा न पाळणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जात असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी दिली आहे. शहरात जड वाहतूक वाहनांच्या चालक, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर आदींची पोलीस आयुक्तालयात नुकतीच मागच्या आठवड्यात बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये शंभर जण सहभाग झाले होते. या बैठकीत पोलीस आयुक्तांनी जड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर अनुभवी चालकांची नियुक्ती करावी, शहरात वाहनाचा वेग वीस किलोमीटर प्रति तास ठेवा, प्रत्येक वाहनांमध्ये डॅशबोर्ड कॅमेरा बसवा, मद्यप्राशन करून वाहन चालवणार नाही याची दक्षता घ्या असे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात वाहतूक शाखेशी संवाद साधला असता त्यांनी किती वाहनांनी सांगितलेल्या सूचनेनुसार कारवाई केली याचा आढावा घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.